महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
छत्रपती संभाजीनगर. रिपब्लिकन युवा मोर्चाच्या वतीने महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांना रिपब्लिकन युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष जयकिशन कांबळे यांनी पत्रकार परिषद घेत खैरे यांना पाठिंबा दिला. जेव्हापासून भारतीय जनता पार्टी सत्तेत आली आहे तेव्हापासून त्यांची मौजमस्ती वाढत चाललेली आहे. देशाचे संविधान वाचवायचे असेल तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करावे लागेल, असे आव्हानच जयकिशन कांबळे यांनी पत्रकार परिषदेत केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी देव राजाळे, छत्रपती संभाजीनगर.
पत्रकार परिषद वार घ्यायचं आणि आमचं प्रचार प्रसार चालू असल्यामुळं, परंतु माझे नेते आदरणीय गुरुवर्य दिवंगत नेते गंगाधरजी गाडे साहेब यांचं दुःखद निधन झाल्यामुळं ही पत्रकार परिषद उशिरा घेण्यात आली. तर आजच्या प्रसंगी मी एकच सांगेल की ज्या दिवसापासून भाजप सरकार सत्तेत आलेलं आहे त्यांची मौजमस्ती खूप वाढत चाललेली आहे आणि संविधान रक्षण हे देशहितासाठी अत्यंत आवश्यक असून राज्य घटनेच्या विरुद्ध कटकारस्थान करणाऱ्या भाजप सरकारला धडा शिकवण्याची ही वेळ आलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व महाविकास आघाडीसोबत आहोत. संभाजीनगर जिल्हा प्रमुख या नात्यानं मी आवाहन करेल की चंद्रकांत खैरे साहेब हे जाताना मागासवर्गीय SC आपले आहेत आणि ते आपले असल्यामुळे त्यांना प्रचंड बहुमताने आपल्याला निवडून आणून द्यायचं आणि विकासाच्या कामासाठी आणि आपले प्रश्न, दलितांचे प्रश्न संसदेत मांडण्यासाठी आपल्यातला माणूस संसदेत जाणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने एक पत्रकार परिषद घेऊन मी माझ्या पत्रकाराच्या माध्यमातून सर्व माझ्या समाजाला, माझ्या पक्षाच्या तालुका अध्यक्ष पद कार्यकर्त्यांना सांगेल की खैरे साहेबांना मोठ्या लीडने निवडून आणा. खैरे साहेब आपले आहेत, मागासवर्गीय SC आहेत हे लक्षात घ्या आणि मोठ्या काम ताकदीने कामाला लागा. शेवट.
तुम्ही आता एक शब्द वापरला की मागासवर्गीय SC आहेत ते. म्हणजे काय तुमच्याकडे ते OBC म्हणतात स्वतः.
साहेब, तुम्हाला ऐका ना, जातीपातीचं राजकारण मला करायची माझी मानसिकता नाही. माझी फक्त मानसिकता एवढी आहे की आम्हाला महाविकास जायचं आहे, ते आहेत म्हणून मी बोललो आणि माझ्या समाजाला आवाहन केलं. बाकी OBC राजकारण मी बोलणार नाही.
तर दुसरा प्रश्न असा आहे की मध्यंतरी तुमचे जे मामा हे जे आहेत जयस्वाल यांचे तुमचे शहरभरामध्ये बॅनर दिसले, मात्र तुम्ही
हो, मी लहान, ऐका ना, प्रदीप जयस्वाल साहेबांचा विषय काढला. जयस्वाल साहेब माझ्या घर भरणीला होते, असं घराच्या उद्घाटनाला होते. जयस्वाल साहेब माझ्या मुलाच्या वाढदिवसाला होते. जयस्वाल साहेब माझ्या प्रत्येक घरातल्या कार्यक्रमाला असतात. ऋषिकेश दादा माझा मोठा भाऊ आहे. जयस्वाल साहेब आमचे मोठे भाऊ आहे. जयस्वाल साहेबांचा काही संबंध नाही. आपण राजकारणाचं चित्र विचित्र करू नका. त्याच्यामुळे ते माझ्या घरातले सदस्य, मी त्यांच्या कुटुंबातला सदस्य आहे. माझ्या सुखादुखात काम येणारं व्यक्तिमत्व ते आहे. त्याच्यामुळे मी ज्या पक्षाचं काम करतो, त्या पक्षाचा ज्या महाविकास आघाडीसोबत जायला गेलेले आहेत, त्या महाविकास आघाडीसोबत मी पक्षाला सांगितल्याप्रमाणे पक्ष आदेशाने पाठिंबा दिला. त्याचा जयस्वाल साहेबाचं नाव घेऊन उगाच राजकारणात रच राजकारण करू नका अशी कळकळीची विनंती आहे. कारण ते माझ्या कुटुंबातले माणूस आहे आणि ते आम्ही त्यांना कुटुंब प्रमुख मानतो आमच्या घरात लहानपणापासून, माझ्या वडील झाल्यापासून मला.
कुठे कुठे पाठिंबा दिला तुम्ही?
पुणे, नाशिक, मुंबई, जिथं जिथं रिपब्लिकन युवा मोर्चाचं मोठमोठं संघटन आहे, जिथं मोठ ताकदीनं रिपब्लिकन युवा मोर्चा उभी आहे, त्या त्या ठिकाणी आम्ही पाठिंबा दिला असेल. मग ते पश्चिम महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, विदर्भ असेल, अनेक ठिकाणी आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.